बोरद गावात 'ना भूतो ना भविष्यती' असा भव्य नामकीर्तन सोहळा संपन्न. मंगेश पाटील. बोरद गावात नुकताच संत दगा महाराज यांच्या प्रेरणेने एक अत्यंत भव्य आणि अविस्मरणीय असा नामकीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संतकमे करजो आणि कराई लेजो या संत दगा महाराजांच्या ब्रीद वचनावर आधारित एकशे आठ गावांच्या संकल्प यात्रेतील हा सत्याऐंशीवा सोहळा होता, जो बोरद गावातील रामभक्तांनी आणि ग्रामस्थांनी एकत्रित येऊन साजरा केला. हा सोहळा गेल्या सात दिवसांपासून सुरू होता. या काळात संपूर्ण गाव रामधूनमध्ये तल्लीन झाले होते. दररोज पहाटे पाच वाजता गावात रामधूनची प्रभात फेरी निघत असे आणि रात्री आठ वाजता राम मंदिरात नामजप सुरू होत असे. या सोहळ्यात बोरदसह कलमाडी, जावदा, तळवे, आमलाड, तरावत, निझर, चौपाळा, मसावत, तराडी, मोरवड, मोड, कोळदे, शिंदे, कोरीट, पकाशा यांसारख्या परिसरातील अनेक गावांचे सुमारे पंधराशे ते दोन हजार रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक दहा रोजी या सोहळ्याची सांगता झाली. सकाळी आठ वाजता संत दगा महाराजांची पालखी वाजत गाजत संपूर्ण गावातून काढण्यात आली. त्यानंतर मुख्य राम मंदिर चौकात रात्री अकरा वाजेपर्यंत हा सोहळा मोठ्या उत्साहात सुरू होता. यानंतर उपस्थित सर्व रामभक्तांना चहा, फराळ आणि नाश्ता देण्यात आला. बोरद येथील रामभक्तांचा उत्साह पाहून संत दगा महाराजांच्या अनुयायांनी हा सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा असल्याचे म्हटले. सात दिवस चाललेल्या या सोहळ्यामुळे संपूर्ण बोरद गावात भक्तिमय वातावरण तयार झाले होते. शेवटी संत दगा महाराजांची पालखी कलमाडी येथील ग्रामस्थांच्या हाती सोपवून या भव्य सोहळ्याची सांगता झाली.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Krishna Krishna Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram Ram Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare.